हातात.
हॅलो, बापूसिंग वामन कछवा, वरखेडे बुद्रुक.
बापू वामन कछवा, वरखेडे बुद्रुक यांच्या शेतातलं वीज कनेक्शन पाहिजे नाही.
हा. हो.
2 मिनिट थांबा हो, त्यांचं ऐकून. ओ, माईक कशाला घेतला? त्या बाबा इतका म्हातारा माणूस तयार एवढं लांब आला, ऐकून घेऊ द्या ना जरा, असं नका करू.
मी
हा, काय करायचं बाबा आता?
तिथं शेतामध्ये गोठा गोठा बांधलेला आहे.
लाईट कनेक्शन पाहिजे नाही. साहेब, यांना काय अडचण आहे?
तीन तीन पोल लागतात त्याला.
पोल लागतील का?
पोल लागतात तर खर्च त्यांना करावा लागेल, त्याच्याप्रमाणे करावं लागेल.
बरं बाबा, पोलचा खर्च करायचं कसं करायचं?
माझ्याकडनं होणार नाही पोलचा खर्च, म्हणून मी त्यांच्या मागे मागू लागलोय.
नाही, मग आता कसं करता येईल याला आता?
साहेब, बाबा काही कॅटेगरीमध्ये आहे का?
त्या बाबाला एक पोल मी देतो, 2 पोलची व्यवस्था तुम्ही करा.
बरं,
डीपीडीसी करता येईल का मला माहित नाही, बघा. बाबा एक पोल मी देतो, 2 पोल एमएससीबी ला द्यायला.
बघतो.
ओ साहेब, ते कसं करायचं ते बघा. त्या बाबाला आता एवढं लांब आलाय ते बाबा, त्या बाबाला नाराज करू नका. बाबा, जर काम नाही झालं तर 8 दिवसांनी मला घरी भेटायला या.
दादा, हॅलो हॅलो हॅलो
दादासाहेब, दादासाहेब, आबा, तात्या तात्या तात्या, एक मिनिट.
हा
हॅलो, खेडी सरपंच बोलतोय दादा.
दादासाहेब.
हा, सरपंच बोला.
विधवा महिला आहेत ना, ते काय संजय गांधी निराधार पगार आहे ना, ज्यांना पोर 18 वर्षाच्या पुढे आहेत तर ते काही बिचारे त्यांना खाऊ घालत नाही. त्या महिलांचा पगार करायला गेलं तर तिथं हा.
ऐका, सगळ्यांसाठी एक योजना आहे.
हो
ज्यांची मुलं करती आहेत आणि आई वडिलांना खाऊ घालत नसतील, प्रांतांकडे एक अपील चालवायचं.
थांबा हो, थांबा. हम्म. हम्म.
प्रांतांनी त्या अपिलाचे निर्णय देण्याचे अधिकार प्रांतांना आहेत की त्यांचं पालन पोषण त्या मुलांनी करायचं. असा एखादा नालायक मुलगा असेल जो आई वडिलांना सांभाळत नसेल,
पण त्याच्यात बिल वस्ती आहे, म्हणजे जे गरीब लोक आहेत त्यांचं पण सांगतात की 18 वर्षाचं असेल तर यांचं पण नाही होणार.
मग एक काम करा, त्यांचं युनिट वेगळं करा, रेशन कार्ड वेगळं करायचं साहेब त्याच्यात.
चालेल साहेब, धन्यवाद.
काका, तुमचा जो प्रश्न आहे अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. मी तहसीलदार चाळीसगाव प्रशांत पाटील. काकांनी एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न उपस्थित केला आणि केवळ त्यांच्या प्रश्नाचाच नव्हे तर आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय आमदार महोदयांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं की ज्या व्यक्तींना त्यांचे चांगले सज्ञान मुलं आहेत. दादा, माझ्याकडे असे अनेक प्रकरणं येतात ज्याच्यामध्ये 3-3 4-4 मुलं अत्यंत चांगले उपजीविका करणारी मुलं आहेत, केवळ आईवडिलांना सांभाळत नाहीत म्हणून त्या बिचाऱ्यांना तहसील कार्यालयापर्यंत यावं लागतं आणि त्यांना तो अर्ज करावा लागतो. आता खरी परिस्थिती काय असते माहीत नाही, मात्र शासन नियमाप्रमाणे ज्यांना करती मुलं आहेत, जी मुलं सांभाळू शकतात अशा व्यक्तींना हा शेवटी जनतेचा पैसा आहे, शासनाचा पैसा आहे, हा योग्य लोकांनाच दिला जावा याची खबरदारी घेण्याची जबाबदारी माझी आहे, कारण शासनाचा पैसा योग्य लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी सुद्धा माझी आहे. उद्या एखाद्या अपात्र व्यक्तीला जर पैसे दिले गेले तर त्याचा सुद्धा हिशोब शेवटी तहसीलदार या नात्याने मलाच द्यायचा आहे. फक्त या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना असं एक आवाहन करतो आणि विनंती करतो की जे जे लोक संजय गांधी निराधार योजनेसाठी त्यातल्या ज्या काही वृद्धापकाळ योजना असतील, राष्ट्रीय कुटुंब अर्थ सहाय्याच्या योजना असतील, या योजनांना जे जे व्यक्ती पात्र आहेत त्या पात्रतेचे सगळे निकष आम्ही जाहीर केलेले आहेत. जे जे पात्र असतील त्यांनी कृपया आपले अर्ज सादर करावेत. कुठल्याही प्रकारच्या मध्यस्थांना, दादा मागे एक अत्यंत वाईट अनुभव मला आला. पाटणा येथील एक 5-6 महिलांचे अर्ज जे माझ्याकडे स्क्रुटिनीसाठी आले, माझे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये उत्पन्नाचे दाखले सुद्धा बोगस जोडलेले होते. त्या महिलांना ज्यावेळेस आम्ही बोलवलं की तुमच्या अर्जामध्ये ताई असे बोगस दाखले का बरं आहेत, तर त्या बिचाऱ्या माया माऊलींना काही ते सांगता येत नव्हतं. ते म्हणे भाऊ आम्ही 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 एका अमुक एका माणसाला एक कामं दिलं होतं आणि त्याने आमच्याकडून 2000-3000 रुपये असे घेतले. तहसीलदार नव्हे तर एक व्यक्ती म्हणून मला या गोष्टीचं अत्यंत वाईट वाटलं की एका मोलमजुरी करणाऱ्या भगिनीकडनं कोणीतरी 2-3 हजार रुपये घ्यावे, मी तुझं प्रकरण करून देतो असं सांगावं आणि त्याच्यातून ते प्रकरण पूर्णपणे बोगस सबमिट व्हावं आणि अक्षरशः त्या महिला दादा पात्र असताना सुद्धा केवळ एक मध्यस्थांचा जो हा विचित्र याच्यामध्ये जो हे आहे त्याच्या शृंखला आहे, याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोय. या निमित्ताने मी एवढंच सांगेन सगळ्यांना की जे जे पात्र आहेत त्यांनी त्यांनी आमच्याकडे अर्ज करावा. अगदी सदैव माझ्या केबिनचा दरवाजा तुम्हाला उघडा आहे. कोणालाही कधीही शासकीय फीच्या व्यतिरिक्त 1 रुपया सुद्धा देऊ नका. आणि मी या ठिकाणी मुद्दाम आवर्जून आदरणीय आमदार महोदयांचं जे कार्यालय आहे तिथे मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांचे दाखले असतील, संजय गांधी निराधार योजनेचे प्रकरण असतील, दादांची एक डेडिकेटेड टीम आहे, अत्यंत ट्रेन असा स्टाफ आहे, त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे जे प्रकरण येतात ते अत्यंत तावून सुलाखून तपासून आलेले असतात. आणि आपल्याला ते सुद्धा एक व्यासपीठ मोठ्या याच्याने उपलब्ध आहे की आपण दादांच्या कार्यालयामध्ये सुद्धा हे सगळे अर्ज दाखल होतात, आजपर्यंत पण झालेत, यापुढे सुद्धा करा. फक्त एकच विनंती करेल की शासकीय फीच्या व्यतिरिक्त 1 रुपयाही कोणाला देऊ नका. माझ्या कार्यालयातल्या माणसाने मागितले तर ते थोबाडीत मारा आणि मला येऊन सांगा की हे साहेब हा प्रकरण मंजूर करण्यासाठी पैसे मागतोय. त्यामुळे जे जे पात्र आहेत त्यांचे त्यांचे प्रकरण होतील. खरोखर दादा या आपल्या आमसभेच्या निमित्ताने मी खरोखर आपला आभार व्यक्त करतो की तुमच्यामुळे तहसीलदार या नात्याने मला हा सगळा संदेश या लोकांपर्यंत पोहोचवता आला. धन्यवाद. अजून काही समस्या असतील तर उत्तर नक्कीच देईल मी.